पर्यायानं जिल्हा बदलून आपल्याला जावं लागेल. त्या जिल्ह्यात जागा असतील हे कशावरून? त्याहून पुढचा पर्याय शासन काढणार, शिक्षण विभाग सोडून ज्या विभागात कामं शिल्लक आहेत, कारकुनी असतील, फील्डवरचे असतील, तिथं आपल्याला पाठवलं जाईल. आणि पर्यायानं शाळेचं जे गावाचं वैभव आहे, जे गोरगरिबाचे लेकरं शिकणारी शाळा आहे, ज्या माता पित्यांना त्या मोठ्या मोठ्या शाळेची फीस देणं परवडत नाही आणि म्हणून ते गोरगरीब लेकरांना आपल्या पालक या आपल्या सगळ्यांनी एकत्र येऊन लढा दिला, शासनाच्या हे लक्षात आणून दिलं तर कदाचित हा GR मागे घ्यावाच लागणार आहे त्यांना. आणि हा GR मागे घेतल्याशिवाय आपल्यालाही स्वस्थ बसता येणार नाही, एका आंदोलनावर थांबता येणार नाही, अनेक आंदोलनं आपल्याला करावी लागतील, अनेक वेळा शासनाशी भांडावं लागेल आणि तेव्हा जाऊन आपलं हे आंदोलन यशस्वी होईल आणि गोरगरिबाच्या लेकरांना आपण खऱ्या अर्थानं न्याय दिलो.
आणि शाळेच्या पहिल्या दिवशीच महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या राज्य कार्यकारिणीनं घेतलेला निर्णय म्हणजे शाळेच्या पहिल्या दिवशीच 2015 मार्च 2024ला जो GR निघाला त्या GRच्या विरोधात, संच मान्यतेच्या विरोधात पहिल्याच दिवशी प्रत्येक जिल्हा परिषद आणि जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वर मोर्चा काढायचं ठरवलं. त्यानुसार लातूर जिल्हा परिषदवर आज मोर्चा काढण्यासाठी सतत शिक्षक समिती हे प्रशासनाच्या विरोधात आपण जर पाहायला गेलं, शासनाला पहिला विरोध जर कुणाचा असेल सोदले साहेब तर शिक्षक समितीचा असतो. आमचे अभ्यासू राज्याध्यक्ष आदरणीय विजयजी कोंबे साहेब कोणताही निर्णय असला शिक्षकाच्या विरोधात असला की पहिला विरोध हा प्रशासनाला आदरणीय कोंबे साहेब कळवतात. हे खरंच आपलं तुमचं आमचं आमचं समितीच्या परिवाराचं भाग्य आहे की एवढा अभ्यासू माणूस आपला राज्याध्यक्ष आहे आणि शिक्षकाला सत झालंय. एक तर आम्ही 30ला 2 करायचं, 20ला 2 करा म्हणून मागणी आहे आमची. तर तुम्ही वरचीवर संख्या वाढवून त्यांची मान्यता कुठेतरी जिल्हा परिषदच्या शाळा हे बंद व्हाव्या याचं षडयंत्र हे शासन रचत आहे. याचंच उदाहरण मी तुम्हाला सांगतो, 2007.